News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. बालिकाश्रम रोडवर नीलक्रांती चौकात दोन गटात राडा. नगर शहरातील बालिकाश्रम रोडवरील नीलक्रांती चौकातील गौतम नगर येथे दोन गटात पतंग उडवण्याच्या कारणावरून राडा झाल्याची घटना 3च्या सुमारास घडली. यामध्ये परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून परिसरात दगडफेक, चाकू, कोयते, दांडक्यांच्या साह्याने दहशत निर्माण होईल असे वातावरण तयार करण्यात आले असून तोफखाना पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन दोन्ही गटातील लोक पांगापांगी करण्यात आली असून हल्ल्यात जखमी झालेल्यांना उपचारासाठी सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahilyanagar. News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.